श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज काय करावं हे सुचत नव्हतं. तोपर्यंत आरू आला आणि त्याने माझ्या कानात सांगितलं, आई आज मला कोबी मंचुरियन पाहिजे. मग काय, ठरलं कोबी मंचुरियन करायचं. तर पहिला घेतला हा असा मध्यम साईजचा कोबी. त्याची वरची थोडी पाने पटपट काढून घेतली आणि किसणीने किसून घेतली. हे बघा, कोबी असा किसून घ्यायचा. मग त्यानंतर छोटा आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा पाकळ्या लसूण बारक्या किसणीने किसून घ्यायचं. कोणी कोणी आलं आणि लसूणचे बारीक तुकडे घालतात, पण मी किसणीने किसून घालते. मग किसलेल्या कोबीत किसून घेतलेले आलं लसूण घालायचे. मग त्यात एक वाटी कॉर्नफ्लॉवरचे पीठ चाळून घ्यायचे आणि ज्या वाटीने कॉर्नफ्लॉवर घेतले त्याच वाटीने मैदा चाळून घ्यायचा. मग वरून अशी कोथिंबीर टाकायची. नंतर दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. जर केसरी कलर असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो. मग टाकायचं आहे यात दोन चमचे टोमॅटो सॉस, दोन चमचे सोया सॉस, दोन चमचे रेड चिली सॉस टाकायचा. आणि ही सॉस पाकिटे तुम्हाला किराणा दुकानात सहज मिळून जातील. मग स्वादानुसार मीठ घालायचे आणि हे सगळे मिश्रण चांगले एकजीव करायचं. यात पाणी जरासुद्धा घालायचं नाही, कारण कोबी आधीच पानचट असतो. मग हळूहळू हे सर्व एकजीव करून घ्यायचं.
तर हे असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
मग गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक ढब्बू मिरची बारीक चिरलेली, एक कांद्याची पात बारीक चिरलेली, सात ते आठ बारीक चिरलेला लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व सामान ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. हे सर्व तयार करून ठेवायचं. गॅसवरील तेल गरम झाल्यावर हाताने छोटे छोटे गोळे तेलात सोडून द्यायचे. कढईत बसतील तेवढेच गोळे सोडायचे, जास्त गर्दी करायची नाही. हे गोळे बारीक गॅसवर पाच ते सात मिनिट तळून घ्यायचे. जर गॅस मोठा असेल तर गोळे वरून तळतात पण आतून कच्चे राहतात, म्हणून गॅस बारीकच ठेवावा. तळेपर्यंत हे गोळे हलवत ठेवावे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित तळले जातात. आणि हे बघा, आपले खमंग खुसखुशीत कुरकुरीत गोळे तयार झाले आहेत. वास तर खमंग सुटला आहे आणि आपल्याला जसे पाहिजे अगदी तसेच झाले आहेत. तर हे गोळे तुम्ही असे सॉसबरोबर बुडवून खाऊ शकता, असे हे खूप भारी लागतात. आणि ज्यांना ग्रेव्हीबरोबर पाहिजे त्यांनी कढईत दीड चमचा तेल, त्यात मगाशी चिरलेला कांदा टाकायचा, तो लालसर होऊपर्यंत भाजायचा. त्यानंतर चिरलेली ढब्बू, कांद्याची पात, लसूण, कोथिंबीर टाकून घ्यायची. थोडं हलवायचं आणि त्यात दोन चमचे soya sauce, red chilli sauce, tomato sauce टाकायचं. व्यवस्थित हलवायचं आणि एक वाटी पाणी घालायचं. तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर दोन वाटी पाणी घालू शकता. मग त्याच वाटीत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घ्यायचे, त्याचं एक वाटी पाणी करायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि हे पाणी कढईत घालून घ्यायचं आणि त्यात आपले हे मंचुरियन पीस सगळे घालून घ्यायचं. सगळ्या ग्रेव्हीबरोबर चांगले मिक्स झाले की त्यावर कोथिंबीर टाकायची. जास्त वेळ कढईत ठेवायचे नाहीत. सगळं असं मिक्स झालं की कढई उतरवायची आणि हे बघा, प्लेटमध्ये आपले कोबी मंचुरियन तयार झाले आहेत. त्यावर बारीक चिरलेल्या कोबी टाकायचा आणि घरच्या घरी अगदी हॉटेलसारखा कोबी मंचुरियन तयार झाला आहे.